नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एस सी पब्लिकेशन या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P सीचा आज झालेला पेपर पाहणार आहोत. आजच्या पेपरमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणी जिंकला आहे? तर दोन हजार चोवीसमध्ये महिला टी ट्वेंटी विश्वचषक हे न्यूझीलंड या देशाने जिंकलेलं आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत R R B N T P सीच्या पेपरमध्ये जे करंट अफेअर्सचे प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्या आपण करंट अफेअर्सच्या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, बरेचसे प्रश्न आहेत मित्रांनो करंट अफेअर्सचे जे पेपरमध्ये विचारलेले आहेत ते तुम्हाला आपल्या करंट अफेअर्सच्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. अजून तुमचा पेपर झाला नसेल तर आपली करंट अफेअर्सची पी डी एफ तुम्ही घ्या मित्रांनो आणि ती एकदा वाचून जा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहा, दोन हजार चोवीसमध्ये महिला टी ट्वेंटी विश्वचषक हे न्यूझीलंड या देशाने जिंकलेला आहे. मित्रांनो, अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा बत्तीस धावांनी पराभव करत न्यूझीलंड हा विजेता झालेला आहे. दोन हजार चोवीस ही कितवी आवृत्ती होती? तर नववी आवृत्ती होती आणि याचे आयोजन हे तीन ते वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान दुबई आणि संयुक्त अरब अमिरातीच्या शारजाह क्रिकेट स्टेडियममध्ये खेळण्यात आले. यामध्ये न्यूझीलंडची कर्णधार कोण आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर लक्षात ठेवा, सोफी डेवाइन ही आहे न्यूझीलंडची कर्णधार. पोर्तुगीज सेनापती अल्फोन्सो अल्बुकर्क यांनी पंधराशे दहामध्ये कोठे कब्जा केला होता? तर त्यांनी गोवावर कब्जा केलेला होता पंधराशे दहामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, संगणकात सर्व डिलीट केलेल्या फाईल्स कुठे जातात? पहा मित्रांनो, हा प्रश्न कितीदा रिपीट झालेला आहे. तुम्ही जर आधीपासून आपण जे व्हिडिओ अपलोड करतोय तर ते पेपरच्या अनालिसिसमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की चार ते पाच वेळेस हा प्रश्न रिपीट झालेला आहे. त्यासाठी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत आणि तुम्ही जर अजूनसुद्धा आपले व्हिडिओ अपलोड केलेले पाहिला नसाल, तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या प्लेलिस्टला नक्की जाऊन भेट द्या, तिथे तुम्हाला सर्व क्वेश्चन पेपर मिळून जातील. तर पहा, प्रश्न काय आहे, तर संगणकात सर्व डिलीट केलेल्या फाईल्स या कुठे जातात? तर रिसायकल बिन या ठिकाणी जातात डिलीट केलेल्या files. Next question, smart city mission कधी सुरू झालेले आहे? तर हे पंचवीस जून दोन हजार पंधराला स्मार्ट सिटी मिशन हे सुरू करण्यात आले. तर हे स्मार्ट सिटी मिशन हे कोणी सुरू केलेले आहे, कोणत्या मंत्रालयाने? तर केंद्रीय गृहमंत्री आणि शहरी व्यवहार मंत्रालय यांनी हे स्मार्ट सिटी मिशन हे सुरू केलेले आहे पंचवीस जून दोन हजार पंधराला. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व टॉपिक आणि मंथली क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत. सर्व क्वेश्चन्स हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल.
मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. ज्यांचा कोणाचा पेपर अजून बाकी आहे मित्रांनो, त्यांनी ही पी डी एफ नक्की घ्या आणि परीक्षेला जाण्याआधी याचा अभ्यास करा, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल. त्यासाठी ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. युद्धोत्तर काळातील पारंपरिक न्यायालयाची जागा कोणत्या न्यायालयाने घेतलेली आहे? तर ती जागा आता उच्च न्यायालयाने घेतली. नेक्स्ट क्वेश्चन, कमी हिमालय आणि शिवालिक पर्वतरांगामधील दरीला काय म्हणतात? तर त्याला दून म्हटलं जातं. न्यायिक सक्रियता हा शब्द प्रथम कोणी वापरला असा प्रश्न आलेला आहे. तर न्यायिक सक्रियता हा शब्द सर्वप्रथम आर्थर श्लेसिंगर ज्युनियर यांनी वापरला. पुढचा आपला प्रश्न पहा, अरवलीच्या कोणत्या दिशेला थारचे वाळवंट आहे? तर थारचे वाळवंट हे अरवली पर्वताच्या पश्चिमेस आहे. चला पुढचा प्रश्न, स्प्रेडशीटमध्ये प्रिंट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? तर प्रिंट करण्यासाठी कंट्रोल प्लस पी ही शॉर्टकट की वापरली जाते, सर्वांनाच माहिती असेल. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, आयफा दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर हा पुरस्कार राकेश रोशन यांना मिळाला. संगणकात विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये नवीन फोल्डर तयार करता तेव्हा त्याचे डिफॉल्ट नाव काय असते? तर त्याचे डिफॉल्ट नाव आहे न्यू फोल्डर, सर्वांना माहिती असेल मित्रांनो हे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या सनदी कायद्याने विधान परिषद वेगळे करण्यात आले? तर अठराशे त्रेपन्नच्या सनदी कायद्याद्वारे विधान परिषद हे वेगळे करण्यात आलेले आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारताला मदत करणारी मुख्य जागतिक संघटना कोणती होती? तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही होती जागतिक संघटना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आपल्या भारताला मदत करणारी. चला पुढचा आपला प्रश्न आहे, आशियाई खेळावरील खर्च कमी करण्यासाठी आणि खेळांच्या सर्वांगीण विकासासाठी भारत सरकारने कोणते अभियान सुरू केले? तर आपल्या भारत सरकारने खेलो इंडिया मिशन सुरू केलेले आहे. हडप्पा संस्कृतीत किल्ल्याचे मुख्य कार्य काय होते? तर याचे मुख्य कार्य होते शहराची सुरक्षा आणि प्रशासन. पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, गौतम बुद्धाच्या शरीराचे अवशेष ज्या ठिकाणी ठेवले आहेत त्या जागेला काय म्हणतात? तर त्याला स्तूप असं म्हटलं जातं. आदिवासींनी केलेल्या पारंपरिक शेतीला काय म्हणतात? तर त्याला स्थलांतरित शेती असं म्हटलं जातं. सिंधू संस्कृतीचा प्रामुख्याने व्यापार कोणत्या देशाशी होता? तर हा इराक या देशाशी होता. सिंधू संस्कृतीचा प्रामुख्याने व्यापार हा इराक या देशाशी होता. पुढचा प्रश्न, नागालँडची मार्शल आर्ट कोणती आहे? तर अक्कीकिटी आणि हेको हे आहे नागालँडचे मार्शल आर्ट.
ब्रेकिंग न्यूज रिपोर्टिंग या श्रेणीमध्ये वॉशिंग्टन पोस्टला दोन हजार पंचवीसचा पुलित्झर पुरस्कार कशासाठी देण्यात आलेला आहे? तर हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील हत्येच्या प्रयत्नाचे त्वरित आणि व्यापक अहवाल दिल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ब्रेकिंग न्यूज रिपोर्ट या श्रेणीमध्ये वॉशिंग्टन पोस्टला दोन हजार पंचवीसचा पुलित्झर पुरस्कार हा देण्यात आला. चला नेक्स्ट क्वेश्चन, उत्तर प्रदेशची औद्योगिक राजधानी आणि पूर्वीचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर कानपूर ह्या शहराची ओळख आहे उत्तर प्रदेशची औद्योगिक राजधानी आणि पूर्वीचे मँचेस्टर म्हणून कानपूर या शहराची ओळख आहे. दोन हजार सतरामध्ये कोणते राज्य मानवी विकास निर्देशांकात प्रथम क्रमांकावर होते? तर कोणते राज्य होते? तर केरळ हे राज्य होते मित्रांनो दोन हजार सतरामध्ये मानवी विकास निर्देशांकात प्रथम स्थानी. चला पुढचा प्रश्न पहा. भारत सरकारने अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांचा कार्यकाळ किती वर्षासाठी वाढवला आहे? तर त्यांचा कार्यकाळ हा दोन वर्षासाठी वाढवण्यात आलेला आहे. त्यांचा कार्यकाळ हा एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत असेल, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, भारतात पाचशे आणि हजारच्या नोटा कोणत्या वर्षी अवैध घोषित करण्यात आल्या होत्या? तर भारत सरकारने आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी नोटबंदीची घोषणा केली होती. त्यामध्ये पाचशे आणि हजारच्या नोटा या अवैध घोषित करण्यात आल्या. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात समान नागरी संहितेची तरतूद आहे? तर कोणत्या कलमामध्ये आहे समान नागरी संहितेची तरतूद? तर कलम चौवेचाळीसमध्ये आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा कमी होऊ शकतो? तर आयर्न याच्या कमतरतेमुळे होऊ शकतो आपल्या शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा कमी. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येकांसाठीच ही पी डी एफ महत्त्वाची आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो, सर्व महत्त्वाचे टॉपिक आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण या पी डी एफमध्ये घेतलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात पूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली? तर कोणत्या अधिवेशनात करण्यात आलेली आहे? काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात पूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली? तर एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनात करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते आहे? तर नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे सर्वात व्यस्त विमानतळ आपल्या भारतातील.
राष्ट्रीय महिला आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर विजया किशोर रहाटकर हे आहेत राष्ट्रीय महिला आयोगाचे सध्याचे अध्यक्ष. उत्तर भारतातील मैदानी प्रदेशात कोणत्या प्रकारची माती आढळते? तर गाळाची माती आढळते उत्तर भारतातील मैदानी प्रदेशात, लक्षात ठेवा. तर हे झाले आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल करंट अफेअर्सची किंवा जी के जी एसची, तर त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.